खूप दुर्दैवी घटना घडली आणि जे जे लोक या घटनेला जबाबदार आहेत त्या त्या लोकांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मला वाटतं त्यातला एका आरोपीला अटक केलं, दुसऱ्या आरोपीला या ठिकाणी निलंबित केलं आणि त्याचाही शोध पोलीस घेत आहेत. लवकरच त्यालाही पोलीस ताब्यात घेतील आणि त्याच्यावरही कारवाई करतील. आणि तपासामध्ये ज्या ज्या गोष्टी पुढे येतील त्या त्या सगळ्या गोष्टीवर या ठिकाणी कारवाई करण्याचं काम पोलीस करतील. याच्यामध्ये कुणी शंका घ्यायचं काम नाही, कारण हे सरकार माननीय देवेंद्र फडणवीस साहेबाचं सरकार आहे. इथं कुठल्याही भगिनीवर झालेला अन्याय सहन केला जाणार नाही. त्यासोबत मला दुसऱ्या गोष्टी या ठिकाणी सांगायच्या आहेत की काही लोक या घटनेच्या पाठीमागनं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत आणि कुणाचं तरी नाव घेऊन अनावश्यक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतायत. माझं त्यांनाही सांगणं आहे की आडून वार करायचं बंद करा आणि अशा घटनेचं गांभीर्य आपण ठेवलं पाहिजे. या घटनेच्या संदर्भात आपण गांभीर्य ठेवून बोललं पाहिजे आणि या घटनेचं गांभीर्य कमी होऊ नये अशा पद्धतीचं वर्तन आपण केलं पाहिजे. त्यामुळे चुकीच्या पद्धतीचा आरोप करून प्रकरणाला वेगळं स्वरूप द्यायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायचं हे कुणी करू नये, ही माझी या निमित्तानं विनंती राहील. आणि पोलिसांच्या बाबतीत, तपासाबाबतीत मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगेन, आमच्या सगळ्या बहिणींना सांगेन, आपण निश्चिंत राहावा. कुठंही हा आरोपी बसला तरी त्याला आणलं जाईल आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल आणि हा खटला माननीय देवेंद्रजी निर्णय घेतील तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये पण चालवला जाईल.
लोटस कमळ थांबलंय का सध्या सुरू झालेलं?
सोलापूर जिल्ह्यात एकीकडे लोटस होत असताना माळशिरस तालुक्यात ऑपरेशन लोटस.
अरे भाई, आगे आगे देखो होता है क्या. खूपच लवकर तुम्ही म्हणताय हे थांबलं का, ते झालं का. काळजी करू नका, ऑपरेशन कमळ थांबणार नाही आणि लवकरच तुम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये अनेक दिग्गज लोकांचा प्रवेश झालेला सोहळा पाहता येईल. चे माजी आमदार राजन पाटील साहेब असतील, माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे असतील, रणजित भैया शिंदे असतील, त्यासोबत माजी आमदार यशवंतराव मानेजी असतील. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की माजी आमदार दिलीपराव माने यांचा प्रवेश माननीय मुख्यमंत्री महोदय स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करून तो सोडवतील आणि त्यानंतर सांगोल्यामध्ये काय घडामोडी घडतात त्याही बाबतीत भारतीय जनता पक्षाला आवश्यकता वाटेल त्या दिवशी त्या त्या लोकांचा प्रवेश होईल. आपण बिनधास्त राहावा, कुठल्याही पद्धतीनं ऑपरेशन लोटस थांबणार नाही आणि या संबंधित सगळ्या लोकांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये योग्य वेळी होईल.
भाऊ खरं तर
सगळी तिकीट आम्हाला घ्या पण आम्हाला सोबत तरी घ्या असाही प्रस्ताव माझ्याकडे आलेला आहे. त्यामुळे अशा प्रस्तावांना किती महत्त्व द्यायचं मीडियानं, ते मीडियानं ठरवलं पाहिजे, आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. पण
पहिल्यांदाच भाजपच्या इतिहासात कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. या कार्यकर्त्यांवर काही शिस्तभंगांची कारवाई किंवा काही कारवाई होणार आहे का? कारण अशा पद्धती.
मी आपल्याला सांगितलं की भारतीय जनता पक्ष लोकशाही मानणारा पक्ष आहे. या पक्षामध्ये प्रत्येकाला मतं मांडायचा अधिकार आहे. अंश लोकांना, काही लोकांना पैसे पोचले, काही लोकांना पोचले नाहीत. पण या बाबतीत मी सांगेन की शासनानं पैसे पाठवून 5 दिवस झाले तरी शेतकऱ्याच्या खात्यावर का पैसे पोचले नाहीत त्याची तातडीनं चौकशी केली जाईल आणि जे जे ह्याच्यात अडचण असेल, जे जे ज्यांच्यामुळे हे पैसे पोचले नाहीत त्या प्रत्येकावर कारवाई होईल. टेक्निकल गोष्टी असतील तर त्या गोष्टी आपण समजून घेतल्याही पाहिजेत, आपणही समजून घेतल्या पाहिजेत. काही टेक्निकल गोष्टी असतील, पण जाणीवपूर्वक जर ही मदत पोचण्यामध्ये जर कुणाकडून जर हलगर्जी झाली असेल तर निश्चितपणे त्याची चौकशी केली जाईल आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल.